गुलमोहर रोड येथील कोहिनूर मंगल कार्यालयात सुरू असलेल्या 4 दिवसीय सावित्री ज्योती महोत्सवाचा खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत समारोप झाला. याप्रसंगी डॉक्टर रमेश वाघमारे, प्राध्यापक हर्षल आगळे, सिनेकलाकार राजेंद्र गटणे, स्वागताध्यक्ष किशोर डागवाले, ॲडव्होकेट शारदाताई लगड, सुहासराव सोनावणे, राजेंद्र उदागे, जयश्री शिंदे, लावणी सम्राज्ञी रोहिणी थोरात आदींसह बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सावित्री ज्योती महोत्सवात घेण्यात आलेल्या युवक, युवती व महिलांसाठी च्या विविध स्पर्धेचं बक्षीस वितरण खासदार लंके यांच्या हस्ते करण्यात आलं. तर दर दिवशी सोडत काढून यामधील विजेत्यांना पैठणीचं बक्षीस देण्यात आलं. खासदार लंके यांनी महोत्सवाच्या प्रदर्शनातील बचत गट स्टॉलला भेट देऊन महिलांशी संवाद साधला, तर बचत गटांच्या महिलांच्या समस्या, अडचणी समजून घेतल्या. विविध उत्पादनांची माहिती घेऊन थालपीठ, मोदक व इतर खाद्यपदार्थांचा त्यांनी आस्वाद घेतला. महोत्सवात L&Tचे व्यवस्थापक सागर ससाणे, ॲडव्होकेट शारदा लगड, ॲडव्होकेट सुमेध डोंगरे, गणेश बनकर, वसंत रांधवन, लोकनियुक्त सरपंच संजय निगडे, माजी सरपंच अनिताताई निगडे, ग्रामपंचायत अधिकारी मनीषा काळंगे, माधव बनसोडे, शुभांगी बनसोडे, प्राध्यापक डॉक्टर तानाजी जाधव, शिल्पा जाधव, प्राध्यापक डॉक्टर सचिन धेंडे, अश्विनी धेंडे, इंजिनियर आकाश सूर्यवंशी, प्रतीक्षा सूर्यवंशी, महेश निंबाळकर, अंकिता निंबाळकर, सचिन देवळालीकर, सुजाता देवळालीकर, कावेरी कैतके, हेलन पाटोळे यांचा सावित्री ज्योती गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. महोत्सव यशस्वीतेसाठी अनिल साळवे, रजनी ताठे, अश्विनी वाघ, स्वाती डोमकावळे, जयेश शिंदे, सुवर्णा कैतके, ॲडव्होकेट पुष्पा जेजूरकर, ॲडव्होकेट शकील पठाण, विद्या शिंदे, मेजर भीमराव उल्हारे, दिनेश शिंदे, शाहीर कान्हू सुंबे, रामदास फुले, बाळासाहेब पाटोळे, राजकुमार चिंतामणी, श्रीनिवास नागुल, आरती शिंदे, विनायक नेवसे, आरती शिंदे, मुख्य संयोजक ॲडव्होकेट महेश शिंदे, ॲडव्होकेट सुरेश लगड आदींनी परिश्रम घेतले.
सावित्री ज्योती महोत्सव 2025 व राष्ट्रीय युवा सप्ताह या महोत्सवाचे हे 9वे वर्ष आणि 9 वर्षामध्ये आजचा हा चौथा दिवस म्हणजे आजचा हा समारोपाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्टॉल वेगवेगळ्या भागातून, विशेष करून ग्रामीण भागातील आमच्या माता भगिनींनी अतिशय चांगले स्टॉल म्हणजे वेगवेगळ्या मॉडेल बनवण्याचं काम केलं. कडधान्यापासून वेगळ्या काही अप्रतिम वस्तूसुद्धा या ठिकाणी बनवलेले आहेत. त्यामुळे निश्चित या सर्व आयोजकांना मी धन्यवाद देतो आणि या पुढील वर्षीसुद्धा यापेक्षा चांगल्या पद्धतीने असा हा महोत्सव भरला जावा हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो.
ज्योती महोत्सवाचा चौथा दिवस अतिशय उत्साहात पार पडतोय. या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार लोकनेते निलेशजी लंके साहेब या ठिकाणी आलेत. त्यांनी जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सावित्री ज्योती गौरव पुरस्कार देऊन सन्मान केला. पुरस्कारामध्ये पती पत्नी दोघांनाही बोलवण्यात आलं होतं की प्रत्येक पुरुषाच्या कामामध्ये 50% नव्हे तर त्यापेक्षाही जास्त हिस्सा हा पत्नीचा असतो. त्यामुळे आपण एक सेमी पैठणी साडी, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र या आदर्श काम करणाऱ्या व्यक्तींना दिलं. त्याचबरोबर सर्व बचत गटांची, सामाजिक संस्थांची जी मागणी होती की नगरला एखादं बचत भवन या बचत बाजार कायमस्वरूपी व्हावा की जेणेकरून दरवर्षी किंवा दर 6 महिन्याला बचत गटाच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळेल आणि त्यांना एक स्वयंरोजगार रोजगार उपलब्ध होईल, या उद्देशातून बचत भवनसाठी त्यांनी शब्द दिलेला आहे की अहिल्यानगरमध्ये हे निश्चितच पाठपुरावा करून मी बचत बाजार या ठिकाणी आपण सुरू करू, अशी त्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीने ग्वाही दिलेली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून सिने कलाकार माननीय राजेंद्रजी गटणे, लावणी सम्राज्ञी रोहिणीताई थोरात, आमच्या मार्गदर्शक विधिज्ञ ॲडव्होकेट शारदाताई लगड, इंडो आयरिश हॉस्पिटलचे डॉक्टर दिलीप जोंधळे, प्राध्यापक हर्ष लागळे, त्याचबरोबर डॉक्टर रमेशजी वाघमारे यासह अनेक मान्यवर या विचारमंचावर उपस्थित होते. त्याचबरोबर माननीय स्मिताताई पानसरे यांनी देखील या महोत्सवास भेट दिली, बचत गटातील महिलांशी सुसंवाद साधला आणि त्यांच्या येणाऱ्या अडचणींबाबत चर्चा केली. लंके साहेबांनी सुद्धा प्रत्यक्ष गटात स्टॉलधारकांशी चर्चा करून माहिती घेतली.
आज या ठिकाणी जो सावित्री ज्योती महोत्सव 2025 नियोजन समितीने जो पुरस्कार देऊन जो सन्मान केलेला आहे, सावित्री ज्योती पुरस्कार देऊन जो राज्यस्तरीय पुरस्कार देऊन जो सन्मान केलेला आहे, मी त्या नियोजन समितीचे मनापासून आभार मानतो आणि हे जे मी कार्य केलेले आहे हे असेच कार्य चालू ठेवेल आणि या पुरस्कारामुळे जी मला ऊर्जा प्राप्त झाली आहे, मी इथेच न थांबता अजून आपलं जे औद्योगिक क्षेत्रातलं जे काही काम आहे आणि सामाजिक जे काम आहे ते अजून कसं वाढवता येईल याचा मी निश्चित प्रयत्न करेल आणि या समितीचा मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो.
नमस्कार, मी गणेश भाऊ विठ्ठल बनकर, कामरगाव येथील रहिवासी असून मी सावित्री ज्योती राज्यस्तरीय कमिटीने माझी निवड केल्याबद्दल त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझ्या सामाजिक कार्याची दखल एक राज्यस्तरीय लेवलला घेतली गेली. या माध्यमातून आमचे मार्गदर्शक आदरणीय महेश शिंदे सर, किशोरजी स्वागताध्यक्ष किशोरजी डागवाले साहेब आणि संपूर्ण कमिटीचं मी मनापासून आभारी मानतो, आभार मानतो. आणि यापुढेही सामाजिक जे जे शक्य होईल ते ते सामाजिक कार्य माझ्याच्याने करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद. जय ज्योती.
मी सावित्री ज्योती महोत्सव गेल्या 9 वर्षापासून साजरे करतात आणि अत्यंत दिवसेंदिवस इतका सुंदर प्रतिसाद त्याला मिळतो. जे रोपटं खरं आम्ही लावलं होतं बचत गटाचं, त्याचा वटवृक्ष पाहताना खरोखर खूप आनंद होतो. मी याच्यात सहभागी होणारे सर्व त्यांचे अनुयायी असतील, शिंदे साहेब, शिंदेजी असतील, त्यांच्या आमच्या वहिनी साहेब असतील, यांनी खूप परिश्रम घेतले. त्याचप्रमाणे आम्हाला सर्वांना पुरस्कारानं सन्मानित केलं. त्याबद्दल मी शिंदेजी, त्यांचा सगळा सहकारी वर्ग, सगळे डायरेक्टर त्यांच्या बॉडीतले आणि इथे असणाऱ्या तमाम महिला भगिनींच्या आभार मानते आणि इथेच थांबते.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar News Bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.